नमस्कार मंडळी, मी आदित्य स्वागत करतो तुमच्या सर्वांच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर थोड्या दिवसांनी आहे गणपतीचं विसर्जन, तर सर्व आम्ही वाड्यातले मुलं रस्ता साफ करायला म्हणजे रस्ता बेनायला आलो आहे. रान साफ करायचं काम चालू आहे इथे. इथे बघू शकता, तर तिथे बघू शकता पपन तो ग्रास कटर मारतोय, म्हणजे रस्त्यावरती पूर्ण रान आलाय ते पूर्ण साफ करतोय आणि सर्व कोयत्याने साईडला मारतोय. आपण बसलोय जिथे गणपती विसर्जन करतात ही जागा आहे. तर ते पूर्ण रान वाढलं आहे, तर आता आपण सगळं साफ करणार आहोत. आणि इथे बघू शकता सर्व कामाला लागलेले आहे.
काय करता घे ना आता. कोयता घे ना, कोयता घेता. हा?
समोसा खाता पहिले थांब.
का बघ कोयता?
समोसा ना खाय.
समोसा आता येईल.
भाई कोण चढणार माका? हा? अरे यंदा कुठे मोठे उलट बुवा म्हणता. गेल्या वर्षी तेवढे ठेवलं नाही.
फक्त किशोर दादाने दोन स्प्राईटच्या बॉटल आणल्यात सर्वांसाठी, फक्त दोनच. <laughs> ए एवढी माणसाने फक्त दोनच आणलेस.
नानग्यानंच 50 माणूस आणतोय म्हणून सांगितलं.
हे बघू शकता आता थोडा वेळ सर्व साफ होईल. हे रान वाढलंय ते. तर तेवढ्या वरनं वरनं साफ करत आलेले आहेत. हे बघा. आणि ते वैभव दादा ग्रास कटरचे मशीन मारतोय पूर्ण प्लेन करण्यासाठी. तर तिकडे सगळेजण समोस्याची वाट बघतात, पण समोसे काय अजून आलेले नाहीत, येतील थोड्या वेळातच. आणि इथे काम करतायत.
बघू शकता राजा आता लवा कापतोय, म्हणजे ते नदीच्या बाजूला सर्व गवत उगवलेलं असतं, ते सर्व गणपती सोडा, इथून गणपती सोडणार. तर मग आपल्याला गणपती दिसण्यासाठी ते पूर्ण गवत कापून टाकतो लवा. तरी बघू शकता शिरीने नानकेट आणलेली, तर ते सर्वांना देतोय हे बघा. आणि इथे समोसे आलेले आहेत, तर गरम गरम समोसे आलेले आहेत, हे बघू शकता. नाश्त्याची सोय इथे केलेली आहे आणि खाऊन पण झाले त्यांचे.
तीन तीन खालून पण झाले.
बघा गपचूप गपचूप समोसा खातोय, गपचूप गपचूप समोसा खातोय आम्ही. आमचा युवा दादा गपचूप गपचूप एक समोसा खाऊन झालेला आहे. तर आता आपण घेतोय समोसे.
मी नाही घेतला, तुम्ही बोलू नको.
हा मग घे ना, घे ना. घरी बनवलेले आहेत, बघू शकता तुम्ही. चटणी हे दाखवले मी, दाखवले दाखवले.
स्वतःच्या हातले दाखव. दोन घेतल्या.
तर आता सर्व इथून नाश्ता करायला बसले, बघू शकता तुम्ही.
समोसे खाऊन झाले की 2 मिनिटं उभे राहा.
कशा
ह्या जाऊ नको.
सर्व रस्ता बेनून झालेला आहे आणि आम्ही आता आलो व्हाळावरती. आता चाललेत वरती डॅमवरती आंघोळ करायला. तर आम्ही आता चाललो आहे डॅमवरती. तर हा बघू शकता व्हाळ, त्याच्या मग वरती पाणी अडवून ठेवलं आहे, पण तिथे थोडंसं डॅमसारखं तयार झालेलं आहे. आणि शिरी चालतोय पुढे आणि अजून माणसं अजून तर अजून आहेत मागे आपल्या. तर माझ्यासोबत आहे मागे बाई, म्हणजे पुढे चालतोय शिरी. तर हे आहे ते पूर्ण भरलेलं आहे.
आणि इथे बघू शकता तुम्ही पाणी आणि हे आहेत मासे.
माझी जाऊ नको.
तर बघू शकता, तर तिथे आम्ही सर्व काम करून झाल्याच्या नंतर आम्ही आता इथे आलो डॅमवरती. तर माझ्या मागे बघू शकता शिरीने शॅम्पू लावायला सुरुवात केली आणि सर्व येतो आलो काय काय पण. तर इथे बघू शकता पूर्ण शॅम्पू लावलेला आहे. आणि इथे आला विशाल, प्रथम आणि राजा. आणि यांनी सूर मारला
पप्पा सांग, आता मी येणार नाही.
आणि एवढे मारले दोघांनी पण. हे बघा फुल मजा करतात. हेच आहे कोकणात आल्यावरती.
ए हंडी पण येणार रे. ए वर काय रे? ए नितीन ये, नितीन भाई ये. ऐकू ये तळ्यात. ए नितीन. तळ्यात ये, तळ्यात ये.
हा हा, त्याच्या खुळ्याचा उडून ते पाणी काढतं.
ए उभं कर.
आम्ही मुंबईचे पहिल्यांदा
तर देवगतीच्या डॅमवरती खूप मजा आली. बोल.
डॅम वरती गेलो ना, आम्हाला तो पोहता येत नाही, तरी पण आम्हाला शिकवलंय लोकांनी बाबा, चांगली माणसं आहेत.
हां, पण मजा आली की नाही?
मजा आली, मजा आली.
नमस्कार मित्रांनो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
सबस्क्राईब करा. तर देवगतीच्या डॅमवरती खूप मजा केली आम्ही. नाव काय? तर रान कापून झाल्याच्या नंतर आम्ही सर्वजण म्हणजे थकले होते. मग देवगतीच्या डॅमवरती आम्ही सर्व आंघोळीला गेलो. तर तिथे सर्वांनी खूप मजा केली. तुम्ही बघितलंच असेल ब्लॉगमध्ये. तर आता हा ब्लॉग आपण इथेच एंड करू. आपण भेटू पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.